Meen राशी. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार Meen राशीचा स्वामी हा गुरुग्रह आहे. ज्योतिषशास्त्रात गुरुग्रहाला धन आणि ज्ञानाचा कारक मानले जाते. Meen राशीचे लोक प्रामाणिक, स्वच्छ मनाचे आणि त्यांचा स्वभाव हा साधा असतो. त्यांना त्यांच्या कामात कोणत्याही प्रकारची बोलण्याची सवय नसते. Meen राशीचे लोक बहुतेकदा श्रीमंत असतात आणि सुखाचा आनंद घेतात. या राशीच्या स्त्रिया देखील प्रामाणिक आणि चांगल्या स्वभावाच्या असतात. मंडळी, या राशीमध्ये तीन नक्षत्र येतात. या तीन नक्षत्रानुसार राशीचा स्वभाव आणि भविष्य हे वेगवेगळे असू शकते. पहिले नक्षत्र आहे पूर्वा भाद्रपद, दुसरे आहे उत्तरा भाद्रपद आणि तिसरे आहे रेवती नक्षत्र. पहिले नक्षत्र आहे पूर्वा भाद्रपद नक्षत्र. हे नक्षत्र Meen आणि कुंभ या दोन राशींना जोडलेले आहे. या नक्षत्राबद्दल बोलायचे झाले तर काही विद्वान आणि पूर्वा भाद्रपदातील दोन ताऱ्यांनी तयार केलेल्या रेषेला सूर्याचे किरण मानले आहे. पूर्वा भाद्रपद म्हणजे शुभ चरण म्हणजेच भाग्यवान चरण असलेले नक्षत्र. भद्रा किंवा भद्र म्हणजे सज्जन, शुभ, परोपकारी किंवा भाग्य वाढवणारा आणि पद म्हणजेच पाय. अशा प्रकारे पूर्वा भाद्रपद हे असे नक्षत्र आहे ज्याचे आगमन लोकांचे कल्याण करते आणि त्यांच्यासाठी शुभ असते. पूर्व भाद्रपद नक्षत्राची देवता अज एकपाद आहे. एका पायाने जन्मलेले भगवान शिव जेव्हा तांडव करतात तेव्हा ते बहुतेकदा एका पायावर आपले शरीर संतुलित करतात. अशा प्रकारे शिव अज एकपादाचे देवता आहेत. हे नक्षत्र कुंभ आणि Meen राशीला जोडते, म्हणून ज्या लोकांची राशी कुंभ किंवा Meen आहे त्यांना हे नक्षत्र असू शकते. पूर्व भाद्रपद नक्षत्रात जन्मलेल्या लोकांमध्ये कोणते गुण असू शकतात? तर मालमत्ता. या नक्षत्राच्या व्यक्ती ज्याचा मनापासून आदर करतो त्याच्याप्रती त्याची पूर्ण निष्ठा आणि प्रामाणिकपणा असतो. तो नेहमीच त्यांचे शब्द ऐकतो. शिवाय पूर्वा भाद्रपद नक्षत्रात जन्मलेले लोक बचत करण्यात तज्ज्ञ असतात. त्यांना पैशांची ओढ असते आणि ते संपत्ती जमा करतात. असे लोक सांसारिक आणि आध्यात्मिक दोन्ही क्षेत्रात स्वतःचे स्थान निर्माण करण्यास सक्षम असतात. हे लोक त्यांच्या कामाचा जुना डेटा किंवा इतिहास खूप चांगल्या प्रकारे वापरतात. ते जुन्या गोष्टीमधूनही काहीतरी शिकतात. साधारणपणे असे दिसते की त्यांना पैशांची थोडी ओढ असते, परंतु जेव्हा कुटुंब, मित्र किंवा इतर कोणत्याही व्यक्तीला मदतीची आवश्यकता असते तेव्हा ते मदत करण्यास मागे पुढे पाहत नाहीत. हे लोक धोकादायक काम करण्यास मागे पुढे पाहत नाहीत. तसेच त्यांना अशा मशीन किंवा उपकरणांवर काम करण्यास रस आहे ज्यामध्ये एक छोटीशी चूक देखील जीव धोक्यात आणू शकते. या नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्ती त्याच्या गुरुशी संबंधित असतो. त्याला त्याच्या मागील जन्मात त्याच्या गुरुचा आशीर्वाद मिळालेला आहे आणि या जन्मातही त्याला त्याच्या गुरूंच्या मार्गदर्शनाचा लाभ होतो. असे लोक त्यांच्या गुरूंचा खूप आदर करतात आणि त्यांच्या आज्ञेनुसार त्यांची संचित संपत्ती लोकांच्या कल्याणासाठी दान करण्यास मागे पुढे पाहत नाहीत. पूर्वा भाद्रपद नक्षत्राचे झाड हे आंबा आहे. आंब्याच्या झाडाला कोणत्याही ओळखीची गरज नाही. आंबा हा एक प्रकारचा रसाळ फळ आहे. भारतात त्याला फळांचा राजा देखील म्हटले जाते.
त्याच्या मूळ प्रजातीला भारतीय आंबा म्हणतात. आंब्याची झाडे लावा, याचा पूर्वा भाद्रपद नक्षत्राखाली जन्मलेल्यांना फायदाच होईल. या नक्षत्रात जन्मलेल्या लोकांचा स्वभाव हा द्वैत असू शकतो आणि त्यांना वैज्ञानिक संशोधन किंवा गूढ ज्ञानात रस असू शकतो. पूर्वा भाद्रपदा ही राशीच्या पंचवीसावं नक्षत्र. त्याचे पहिले तीन चरण कुंभ राशीत आणि शेवटचे चरण Meen राशीत येतात. हे नक्षत्र कुंभ राशीत वीस अंशापासून ते Meen राशीत तीनास वीस अंशापर्यंत पसरलेले असते. या नक्षत्राचे प्रतीक म्हणजे दुहेरी चेहरा, जे या नक्षत्राच्या लोकांचे दुहेरी व्यक्तिमत्व दर्शवते. या नक्षत्राचे लोक त्यांचे विचार आणि कृती खूप गुप्त असतात आणि ते खरोखर कोण आहेत हे कोणालाही कळू शकत नाही, कारण ते जगासमोर काय सादर करतात आणि ते खरोखर कोण आहेत यात खूप फरक असू शकतो. पूर्वा भाद्रपद नक्षत्रात जन्मलेले लोक बहुतेकदा आध्यात्मिक आणि धार्मिक स्वभावाचे असतात. त्यांच्याकडे खोल ज्ञान आणि आध्यात्मिक समज आहे, जी त्यांना स्वतःच्या प्रत्येक पैलूला समजून घेण्यास आणि योग्य दिशेने वाटचाल करण्यास मदत करते. शिक्षण आणि शिक्षण समाजसेवेच्या क्षेत्रात उत्कृष्ट असतात. Meen राशीतील दुसरे नक्षत्र आहे उत्तरा भाद्रपद नक्षत्र. वैदिक काळात ऋषी केवळ राशी पाहूनच नव्हे तर ज्या नक्षत्रात जन्म झाला आहे ते पाहून भूतकाळ, भविष्य आणि वर्तमान मोजत असत. उत्तरा भाद्रपद हे आकाशात स्थित असलेला सत्तावीस नक्षत्रांपैकी सव्वीसावे नक्षत्र आहे. जर तुमचा जन्म Meen राशीत झाला असेल तर तुमचा नक्षत्राचा स्वामी हा उत्तरा भाद्रपद आहे. या नक्षत्राचा स्वामी शनिदेव आहे आणि राशीचा स्वामी देवांचा गुरु बृहस्पती देव आहे. तसेच उत्तरा भाद्रपद नक्षत्राचा अधिष्ठाता अहिरबुध्यम किंवा अहिबुध्यन आहे. या नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तींवर शनिदेव आणि बृहस्पती देव दोघांचाही प्रभाव असतो आणि दोघांनाही एकमेकांबद्दल शत्रूची भावना असते. उत्तरा भाद्रपद नक्षत्र हा दोन ताऱ्यांचा समूह आहे, जो बेड किंवा व्यासपीठाचा आकारासारखा दिसतो. ज्योतिषांच्या मते उत्तरा भाद्रपद नक्षत्र म्हणजे सुंदर डावा पाय. पूर्वा भाद्रपद नक्षत्र हे जसे अचानक क्रोधाचे प्रतीक आहे, तर उत्तरा भाद्रपद नक्षत्र हे रागावर नियंत्रण ठेवण्याची शक्ती देते. आणखी एक असे मत आहे की हे नक्षत्र मृत्यूशय्याचे पाऊल मानले जाते. हा योग व्यक्तीला मोक्षाच्या जवळ घेऊन जातो, कारण या नक्षत्राची राशी Meen आहे, जी या लोकातून पुढच्या लोकात जाण्याचे संकेत देते. हे नक्षत्र एक संतुलित नक्षत्र मानले जाते, जे या योगामुळे शनीच्या स्थितीत ज्ञान आणि अलिप्ततेकडे वळते. हेच कारण आहे की या नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तीचा स्वभाव बराच संतुलित असतो. तसेच ते विचार केल्यानंतर बोलतात आणि धार्मिक विचारांनी भरलेले असतात. उत्तरा भाद्रपद नक्षत्रात जन्मलेल्या लोकांचे व्यक्तिमत्व खूपच प्रभावी असते. ते चांगले वक्ते असतात, त्यामुळे त्यांचे अनेक मित्र आणि हितचिंतक असतात. या स्वभावामुळे त्यांना समाजात खूप चांगला आदर आणि सन्मान मिळतो. ते कधीही कठोर परिश्रम करण्यास मागे हटत नाहीत आणि नंतर त्यांचे नशीब देखील त्यांच्या मेहनतीनुसार त्यांना साथ देते.
त्यांना प्रियजन, नातेवाईक आणि मुलांकडूनही खूप फायदे मिळतात. त्यांच्या सर्व कामात तुम्हाला शहाणपण दिसेल. ते असे कोणतेही काम उत्साहाने किंवा भावनेने करत नाहीत ज्यासाठी त्यांना नंतर पश्चाताप करावा लागतो. ते कधीही कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही कामासाठी नकार देत नाहीत. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमीच हास्य असते, जे लोकांना त्यांचे गुलाम बनवते. ते कधीही उच्च आणि नीच या आधारावर भेदभाव करत नाहीत आणि सर्वांना समान वागवतात. उत्तरा भाद्रपद नक्षत्रात जन्मलेले लोक मनाने स्वच्छ आणि शुद्ध असतात. ते ज्यांच्यावर प्रेम करतात त्यांची काळजी घेतात. त्यांच्यासाठी ते नेहमीच तयार असतात आणि त्यांच्या समस्या ते स्वतः सोडवतात. जर आपण शिक्षणाबद्दल बोललो तर ते त्यांच्या विषयासोबत इतर विषयांमध्येही रस घेतात आणि जर ते शिक्षित नसतील तर ते विविध विषयांबद्दल वाचतात आणि सुशिक्षित लोकांसारखे वागतात. त्यांच्या पात्रता आणि क्षमतेमुळे त्यांना नेहमीच आदर केला जातो आणि त्यांना यश देखील मिळते. आळसाला त्यांच्या आयुष्यात स्थान नाही आणि त्यांना मोठे बोलणे अजिबात आवडत नाही. जेव्हा ते कोणतेही काम हाती घेतात तेव्हा ते पूर्ण होईपर्यंत विश्रांती घेत नाहीत. परंतु जरी ते अपयशी ठरले तरी ते त्या निराशेत बुडत नाहीत. ते पुन्हा उठतात आणि काम सुरू करतात. त्यांचे चारित्र्य खूप मजबूत असते, ज्यामुळे ते अनावश्यक गोष्टींमध्ये अडकत नाहीत. उत्तरा भाद्रपद नक्षत्रात जन्मलेल्या लोकांमध्ये नेहमीच दान आणि दयाळूपणाची भावना असते आणि ते अज्ञात लोकांना मदत करण्यास नेहमीच तयार असतात. कर्मावर विश्वास ठेवून त्यांना धर्म आणि कामावर गाढ विश्वास असतो. कठोर परिश्रमाच्या बळावर ते जमिनीपासून आकाशात प्रवास करतात आणि हळूहळू यशाची शिडी चढतात. असे नाही की ते कधीही अपयशी ठरत नाहीत, परंतु ते त्या अपयशाला संधी मानतात आणि अधिक मेहनत करण्याचा प्रयत्न करतात आणि नंतर यशस्वी होतात. ते अनेक सामाजिक संस्थांशी संबंधित असतात, परंतु तरीही त्यांना एकटे राहणे आवडते. सहसा अशा लोकांना त्यांच्या जन्मस्थानापासून दूर प्रसिद्धी मिळते. Meen राशीतील तिसरे नक्षत्र आहे रेवती. रेवती नक्षत्राबद्दल सांगायचे झाले तर आकाशात स्थित असलेल्या सत्तावीस नक्षत्रांपैकी रेवती नक्षत्र हे शेवटचे नक्षत्र आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार रेवती नक्षत्र बत्तीस ताऱ्यांच्या समूहाने बनलेले आहे, जे ढोलाच्या आकारासारखे दिसते. या नक्षत्रात जन्मलेल्या लोकांची राशी ही Meen आहे आणि या नक्षत्राचा स्वामी बुध आहे आणि राशीचा स्वामी देवता गुरु आहे. बुध हा बुद्धिमत्तेचा ग्रह आहे. तो एक व्यापारी ग्रह देखील मानला जातो. त्याचवेळी रेवतीचा अधिष्ठाता देवता हा पूषण आहे. या नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तींवर गुरु आणि बुध दोघांचाही प्रभाव असतो, परंतु दोघांचाही मैत्रीपूर्ण संबंध नसतो. कुंडलीत ज्या घरात गुरु आणि बुध यांची युती असते ते दोघेही समान परिणाम देतात. रेवती नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्ती खूप मृदुभाषी मानल्या जातात, त्यामुळे त्यांचे सामाजिक वर्तुळ बरेच मोठे असते. त्यांना इतरांच्या कामात हस्तक्षेप करायला आवडत नाही आणि कोणीही त्यांच्या कामात हस्तक्षेप करावा असे त्यांना वाटत नाही. म्हणूनच ते स्वतःच्या कामात लक्ष घालण्यास प्राधान्य देतात, परंतु इतरांना मदत करण्यासाठी आणि त्यांच्या समस्या स्वतःवर घेण्यासाठी नेहमीच पुढे असतात.
या नक्षत्रात जन्मल्यामुळे समस्या त्यांना जास्त काळ थांबवत नाहीत. त्यांना सर्वजण आवडतात आणि ते लवकर नवीन लोकांमध्ये मिसळतात. असे म्हणतात की रेवती नक्षत्रात जन्मलेले लोक समृद्ध असतात, कारण रेवती नक्षत्र हे धनाचे नक्षत्र आहे हे स्पष्ट होते. या नक्षत्रात जन्मलेले लोक खूप समृद्ध असतात आणि त्यांचे ध्येय लवकर साध्य करतात आणि त्यांचे आनंद उपभोगतात. मनाने स्वच्छ आणि प्रामाणिक असल्याने ते जास्त काळ काहीही गुप्त ठेवू शकत नाहीत. ते कोणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवत नाहीत, परंतु जेव्हा ते एखाद्यावर विश्वास ठेवतात तेव्हा ते त्याला मित्रांच्या श्रेणीत ठेवतात आणि त्याला मदत करण्यास नेहमीच तयार असतात. त्यांना उलट अजिबात आवडत नाही, म्हणून ते खूप लवकर रागवतात. ते नेहमीच कपट आणि फसवणुकीपासून दूर राहतात आणि त्यांची भीती बाळगतात. मंडळी, रेवती नक्षत्रात जन्मलेले लोक हे आध्यात्मिक दृष्टिकोन बाळगतात. ते पूजा आणि धर्माच्या बाबतीत नेहमीच पुढे असतात. बुद्धिमान असण्यासोबतच ते स्वभावाने शांत आणि स्वतंत्र विचारसरणीचे असतात. ते कुटुंबाच्या खूप जवळ राहतात आणि प्रत्येक सुखदुःखात त्यांना सामील करतात. ते कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या प्रगतीसाठी काही ना काही काम करतात आणि संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी घेतात. या नक्षत्राच्या लोकांचे वैवाहिक जीवन सामान्य असते आणि त्यांचे त्यांच्या जोडीदाराशी प्रेमळ वर्तन असते. ते परदेशात जाऊन पैसे देखील कमवतात. परदेशात राहूनही त्यांना नेहमीच त्यांच्या भूमीवर प्रेम असते. कोणताही निर्णय घेण्यापूर्वी त्यांना सर्व तथ्य जाणून घेणे आवडते आणि त्यानंतरच कोणताही निर्णय घेणे आवडते. रेवती नक्षत्रात जन्मलेल्या लोकांना त्यांच्या खाण्यापिण्याकडे अधिक लक्ष देणे आवश्यक आहे, कारण त्यांना पोटाचे आजार होण्याची शक्यता जास्त असते. या नक्षत्राचा त्रास झाल्यावर अपयशांशी संबंधित आजार जास्त होतात आणि कफाची समस्या निर्माण होते. त्यामुळे त्यांना हवामानाचा लवकर परिणाम होतो. त्यांना नोकरी करण्यात अधिक रस असतो आणि त्यांच्या बुद्धीच्या बळावर त्यांना चांगले पद आणि उत्पन्न मिळते. या नक्षत्राच्या व्यक्तीच्या तेविसाव्या वर्षापासून ते सव्वीसाव्या वर्षापर्यंत सकारात्मक बदल दिसून येतात. सव्वीसाव्या वर्षी काही अडथळे येतील जे बेचाळीसव्या वर्षापर्यंत दिसून येतील, परंतु त्यानंतर समृद्धी दिसून येईल आणि पन्नासाव्या वर्षी त्यांना स्थिरता, शांती, समाधान आणि पैशाशी संबंधित फायदे मिळतील. रेवती नक्षत्राच्या पहिल्या टप्प्यात गुरुग्रहाचे आधिपत्य आहे आणि लग्न नक्षत्राचा स्वामी बुध आहे. गुरुची दशा शुभ परिणाम देईल आणि पद आणि प्रतिष्ठा वाढवेल, तर आरोग्याच्या बाबतीत आणि जुन्या आजारांपासून मुक्ततेत वाढही होईल. रेवती नक्षत्राच्या दुसऱ्या टप्प्यावर शनी ग्रहाचे राज्य असते, जो त्यांना प्रगती देतो. लग्नेश गुरु शनीचा प्रतिकूल आहे आणि नक्षत्राचा स्वामी बुध गुरुचा प्रतिकूल आहे. अशा परिस्थितीत गुरु आणि शनी मध्यम फळे देतात आणि बुध अत्यंत शुभ आहे, जो घरगुती सुख आणि भौतिक सुख प्रदान करतो.